नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. बहात्तर भागीला शून्य दशांश नऊ, छेदामध्ये शून्य दशांश नऊ आहे, याचा अर्थ एक घर डावीकडे सरकू नये. तर एक घर डावीकडे सरकून असल्यास आपण त्याला दहा ने गुणतो, म्हणजेच शून्य दशांश नऊला दहा ने गुणा आणि बहात्तरला सुद्धा दहा ने गुणा. मग बहात्तरला जर दहा ने गुणलं तर हे होता सातशे वीस आणि खाली होते नऊ, आणि नऊने बहात्तरला भाग दिला, नऊ आठ बहात्तर ऐंशी, पर्याय क्रमांक सी. बघूया पुढील गणित. एक दशांश चार गुणिला तीन दशांश सात. आता एक दशांश चार म्हणजेच याला आपण असं लिहू शकतो की चौदा छेद दहा, चौदाला दहाने भाग दिला तर एक घर डावीकडे सरकून एक दशांश सात एक दशांश चार ही संख्या आपल्याला मिळते. आणि तीन दशांश सात म्हणजेच सदोतीस छेद दहा. मग आता यांचा गुणाकार करा, चौदा गुणिला सदोतीस छेद दहा, चौदा गुणिला सदोतीस छेद शंभर, तर चौदा गुणिला सात, चौदा साती अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवशी आठ, हातचे नऊ, चौदा त्रिक बेचाळीस, बेचाळीस आणि नऊ एक्कावन्न. आता हे झाले पाचशे अठरा, छेद आहे शंभर, म्हणजेच दोन घर डावीकडे सरकून आपल्याला उत्तर मिळेल पाच दशांश अठरा, पर्याय बी. बघूयात दुसरं गणित. दोन दशांश नऊ गुणिला शून्य दशांश शेहेचाळीस. मग दोन दशांश नऊ म्हणजेच याला आपल्याला असं लिहिता येईल एकोणतीस छेद दहा आणि शून्य दशांश शेहेचाळीस, तर हे दोन घर डावीकडे सरकून आहे, मग याला आपल्याला शेहेचाळीस छेद शंभर असं लिहिता येईल. मग आता एकोणतीस गुणिला शेहेचाळीस छेद दहा गुणिला शंभर म्हणजेच एक हजार. आता एकोणतीसचा पाढा, एकोणतीस गुणिला सहा एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तरशी चार आणि हातचे आले सतरा. बघा आता एकोणतीस चूक, एकोणतीस चूक एकशे सोळा, एकशे सोळा आणि सतरा एकशे तेहतीस, एकशे तेहतीस म्हणजेच एक हजार तीनशे चौतीस छेद एक हजार. मग एक हजार एक, तर याचा अर्थ डावीकडे आपल्याला किती घर सरकं लागेल तीन, म्हणजेच एक दशांश तीनशे चौतीस. हा, पर्याय बी. बघूया शेवटचं गणित. एक दशांश तीन म्हणजेच काय तेरा छेद दहा गुणिला शून्य दशांश सात म्हणजेच सात छेद दहा गुणिला चार दशांश एक म्हणजेच एक्केचाळीस छेद दहा. आता अंशांचा गुणाकार आणि छेदाचा गुणाकार, मग तेरा गुणिला सात, तेरा साती एक्क्याण्णव गुणिला एक्केचाळीस, छेद आता दहाचा घन, मग दहाचा घन म्हणजेच एक हजार, याला आपण डायरेक्ट असं एक हजार लिहू शकतो. आता एक्क्याण्णव गुणिले एक्केचाळीस, तुम्ही व्हिडिओ पॉज करून गुणाकार करून घ्या. यांचा गुणाकार करतो तीन हजार सातशे एकतीस छेद एक हजार. इथे पण किती घर डावीकडे सरका लागतील, तीन घर, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल तीन दशांश सातशे एकतीस, तीन दशांश सातशे एकतीस, पर्याय क्रमांक डी. धन्यवाद.